मित्रांनो, चला तर आज आपण नगर नियोजन व पायाभूत सुविधा विभागामध्ये जी भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, सिडको महामंडळाच्या करिअर करण्याची उत्तम संधी म्हणून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर त्याच्या संदर्भातला डिटेल माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. तर 12/12/2024 ते 11 जानेवारी 2025पर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहेत. पदांची संख्या जी आहे, त्याच्यासोबतच कुठले पदे आहेत, वेतनश्रेणी काय आहे, शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, परीक्षा शुल्क काय असणार आहे, निवड पद्धती कशी असणार आहे, याच्यासाठी एक्झाम असेल तर एक्झामचा सिलेबस काय असणार आहे, हे संपूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला आजच्या व्हिडिओतून सांगणार आहे. तर पद जे आहे ते सहाय्यक विकास अधिकारी सामान्य, वेतनश्रेणी देण्यात आलेली वर्ग 1चं पद आहे. त्यानंतर क्षेत्राधिकारी सामान्य, वेतनश्रेणी देण्यात आलेले आणि वर्ग बचं म्हणजे पद आहे. त्यानंतर याच्यामध्ये सहाय्यक विकास अधिकारी या पदासाठी एकूण 24 जागा आहेत. मग सामाजिक समांतर आरक्षण निहाय त्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. त्यानंतर पुढचं पद आहे क्षेत्राधिकारी सामान्य, एकूण 5 पदे आहेत. सामाजिक समांतर आरक्षण याही पदांची विभागणी करून देण्यात आलेली. वयोमर्यादा जी आहे खुल्या प्रवर्गासाठी 38 आहे. त्यानंतर मागास असाल तर तुम्हाला 43 आहे. दिव्यांग असाल तर 45 वर्ष वयापर्यंत अर्ज करता येतो. खेळाडू प्रावीण्य असाल तर 43 आहे. आर्थिक दुर्बल घटक असाल तरी 43 आहे आणि अनाथ उमेदवार असाल तरी 43 वर्ष वयापर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. त्यानंतर परीक्षेचे स्वरूप कसे असणार आहे तर ते देण्यात आलेले आहे. सहाय्यक विकास अधिकारी सामान्य 200 गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. इंग्रजीचे 10 प्रश्न, मराठीचे 10, सामान्य व सामान्य विज्ञानाचे 35 प्रश्न, लॉ म्हणजे विधीचे 20 प्रश्न आणि नैसर्गिक क्षमता व कौशल्य आणि आकलन क्षमता असे 25 प्रश्न, असे एकूण 100 प्रश्न 200 गुणासाठी ही परीक्षा असणार आहे. तर इंग्रजी हा विषय इंग्रजीतून असेल आणि बाकीचे जे विषय असणार आहेत ते मराठी व इंग्रजी दोन्ही विषयातून असेल. परीक्षेचा कालावधी 2 तास म्हणजे 120 मिनिटाचा असणार आहे. आणि क्षेत्राधिकारी याच्यासाठीचा जो अभ्यासक्रम आहे तर मग इंग्रजीचे 25 प्रश्न, मराठीचे 25 प्रश्न, सामान्यांचे 25 आणि नैसर्गिक क्षमता व कौशल्य आणि आकलन क्षमताचे 25 असे 100 प्रश्न, 200 गुण, 120 मिनिटाचा कालावधी असेल. या चुकीच्या उत्तरासाठी गुण वजा केले जाणार नाही येतं, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग याच्यासाठी नसणार आहे. ऑनलाईन परीक्षेमध्ये किमान 90 गुण प्राप्त करणे उमेदवाराचं पुढील पात्रतेसाठी म्हणजे प्रक्रियेसाठी पात्र ठरण्यासाठी तुम्हाला आवश्यक असणार आहे. तर परीक्षा शुल्क जे आहे ते खुल्या प्रवर्गासाठी 900 प्लस GST असे मिळून 1062 आणि त्याच्यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी 1000 प्लस 180 म्हणजे 1180 असणार आहे. तर राखीव प्रवर्ग जे आहे त्यांच्यासाठी 900 प्लस GST असे 1062 असणार आहे. नॉन रिफंडेबल असणार आहे. तर शैक्षणिक अर्हता देण्यात आलेले सहाय्यक विकास अधिकारी या पदासाठीची जी आहे तर ती देण्यात आलेली आहे आणि क्षेत्राधिकारी या पदासाठीची जी शैक्षणिक अर्हता ती देण्यात आलेली आहे. लॉ झालेल्या उमेदवारांना इथं प्रेफरन्स देण्यात आलेला आहे. त्यानंतर निवडीचे निकष कसे असणार आहे ते देण्यात आलेले आहेत. सहाय्यक विकास अधिकारी गट वर्ग अ मधील पदासाठी अंतिम निवडीसाठीचे ऑनलाईन परीक्षेचे गुणामध्ये 200 गुण व मुलाखतीचे 25 गुण असे 225 गुणांपैकी गृहीत धरले जाणार आहे. त्यानंतर वरील अर्ज कसा करायचा त्याच्यासाठी ऑफिशियल वेबसाईट देण्यात आलेले. अर्ज करायला 12 डिसेंबर 2024 ते 11 जानेवारी 2024पर्यंतचा वेळ असणार आहे. सर्व उमेदवार इथं अर्ज करू शकता. शैक्षणिक पात्रतेमध्ये बसणाऱ्या उमेदवारांनाच इथं अर्ज करता येणार. sidcomaharashtra.government.in या संकेतस्थळावर दर्शवले आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. ही संपूर्ण माहिती जी आहे ते मी PDF आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात यावर उपलब्ध करून दिलेली आहे, तिथून तुम्ही चेकआउट नक्की करा. ही संपूर्ण जाहिरात जी आहे ती तुम्हाला तिथून वाचता येणार आहे किंवा ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावर जाऊन पण तुम्ही बघू शकता. तर ही संपूर्ण माहिती आणि जाहिरातीमधली माहिती तुम्हाला आवडली असेल आणि तुम्हाला काही शंका असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली शंका असेल तर विचारा आणि काही शैक्षणिक पात्रतेसंदर्भातली असेल, फॉर्म भरण्यासंदर्भातली असेल, डॉक्युमेंट संदर्भातली असेल, त्याच्या संदर्भातली सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली आहे. त्याच्यासोबतच PDFमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे, ते तुम्ही PDFमधून नक्की पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून जा. नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.